हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh, SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण कोफ्त्याची भाजी बनवणार आहोत. तर कोफ्ते कोणचे? लौकीचे कोफ्ते. ही म्हणजे you unique dish आहे. लौकीचे कोफ्ते मला माहीत नाही कोणी बनवत असेल की नाही माहीत नाही मला, पण मी ही recipe तुम्हाला दाखवते. तर मी इथे सगळ्यात आधी लौकी छिलून मी त्याचे किसून घेतलेले आहे. अर्धा किलो मी को लौकी घेतली होती, त्याला मी छिलून मी किसून घेतलेले आहे. आता त्याचं मी आता सर्वात आधी कोफ्त कोफ्त्याची तयारी करणार आहे. ठीक आहे. सगळ्यात आधी लागणारे इंग्रेडियंट्स आहे, मी बेसन टाकत आहे. एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, मापून घेतलेलं आहे. एक कप मी पहिले सगळ्यात आधी मी असं काढून घेते, मग नंतर लागेल तसं मी बेसन टाकेल. स्वादानुसार मीठ टाकत आहे, हळद, धने पावडर एक चमचा, एक चमचा तिखट. आता आपण मिक्स करणार आहे. मी हातानेच मिक्स करून घेत आहे. अजून याच्यात मी अर्धा चमचा लसूण पेस्ट टाकत आहे. ही लाल मिरचीची पेस्ट आहे, मी ते टा ॲड करत आहे. आता मी हाताने मिक्स करून घेत आहे. ही कोफ्त्याची तयारी सुरू आहे. जेव्हा आपण हे कोफ्ता तळतो तेव्हा आपल्याला याच्यात पिठामध्ये पाणी ॲड करायची गरज नाही, कारण की आपल्याला लौकीमध्ये ऑलरेडी पाणी असते, तर आपल्याला जास्तीचं पा म्हणजे पाणी पण ॲड करायचं नाही आहे. कन्सिस्टन्सी बरोबर आहे याची. आपल्याला तिखट मीठ बरोबर आहे की नाही पहिले चकून बघायचं. कमी जास्त मीठ तिखट हो तिखट मीठ कमी जास्त होऊ शकते, तर आपण एकदा टेस्ट करून पाहायचं. आता हे झालेलं आहे पीठ भिजून. आता आपण तळण्याची तळण्यासाठी आपण तयारी करून घेऊ. आपण तेल वगैरे ठेवायचं आहे. आता आपण तेल तापलेलं आहे. आता मी कोफ्ते तळून घेते. हे भज्यासारखंच करायचं आहे आपल्याला. हे कोफ्ते पण आपण करतो ना, तर ह्याची टेस्ट पण अशी भज्यासारखीच लागते. आपण भज्यासारखं पण स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो आपण. आणि याची भाजी प भाजी करायची.
भाजी म्हणून पण खूप सुंदर लागतं याची कोफ्त्याची भाजी. तुम्ही अशा पद्धतीची भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे स्नॅक्स म्हणून पण खूप सुंदर लागते. कोफ्ते तळून झालेले आहे. अर्धे तर आमच्याकडले सगळ्यांनी खाण्यातच गेले तळलेले कोफ्ते, अर्धे मी भाजीसाठी ठेवलेले आहे. आता भाजीची तयारी करूया. तेल कढईत मी तेल टाकून ठेवलेलं आहे. आता तेल तापू द्यायचं आहे आपल्याला. मी इथे अर्धी वाटी मी किसून घेतलेले कांदा, हा किसून ठेवलेला कांदा आहे अर्धी वाटी, म्हणजे मीडियम कांदा घेतलेला आहे दोन. मोहरी टाकते मी, जिरे, आता कांदा टाकायचा आहे. कांदा होऊ द्यायचा चांगला, थोडा लाल होऊ द्यायचा आहे कांदा. कांदा झाला आहे. आता आपण लसूण पेस्ट टाकू त्याच्यात. एक चमचा मी लसूण पेस्ट टाकते आहे. अर्धा चमचा लाल मिरचीची पेस्ट टाकते आहे. आता सुके मसाले टाकायचे आहे ह्याच्यात. एक चमचा मी तिखट टाकत आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, स्वादानुसार मीठ टाकताय. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मसाला झाला की आपण पाणी ॲड करायचं याच्यात. आपण सिंपलच भाज्या करू करून दाखवत आहे मी. सिंपल याच्यातून पण भाजी खूप चांगली होऊ शकते, म्हणून मी तुम्हाला सिंपल भाज्या पण दाखवून करून दाखवत आहे. अजून कसं हे कोफ्त्याची चव पण उतरते रसामध्ये, ग्रेव्ही पण घट्ट होते. आपल्याला फार काही खूप मसाले, खूप जास्त मसाले वापरायची पण गरज नसते प्रत्येक ठिकाणी. सिंपल सिंपल भाज्या पण खूप चांगल्या बनवू शकतात, म्हणून अशा वेगवेगळ्या भाज्या करून दाखवत आहे मी. आता मी पाणी ॲड केलेलं आहे याच्यात, एक कप पाणी टाकलेलं आहे. आता उकळू द्यायचं पाणी, मग नंतर आपल्याला कोफ्ते ॲड करायचे. बघा भाजीला उकळी आली आहे. <clears throat> आता आपण याच्यात कोफ्ते टाकत जायचं. आपल्याला जित आपल्याला जितका रसा हवा आहे पातळ, मला जेवढं पाहिजे होतं मी तेवढं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढं पॉसिबल असेल तेवढं पाणी ॲड करा, कारण की हे कोफ्ते पण म्हणजे असं थोडं घट्टपणा येतो. आपल्याला जास्त काही उकळायचं भाजी शिजवू द्यायची नाही, कारण की ऑलरेडी कोफ्ते पण आपण तळून घेतलेले होते. याच्यात पण सॉफ्टपणा असतो भा कोफ्त्यामध्ये. आपली भाजी शिजली आहे, जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही आहे, जास्त शिजवायचं नाही आपल्याला, कारण की खूप जास्त मग हे कोफ्ते पण आहे ना असे हे होऊन जाईल, आपले एकदम वेगळं होऊन जाईल, असे कोफ्तेसारखे राहू द्यायचे याला पण फार नरम होऊन जाईल, म्हणून आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. मी गॅस बंद केला आहे. बघा फ्रेंड्स, आपली बा कोफ्त्याची भाजी तयार आहे. एकदम झटपट, एकदम लवकरात होणारी भाजी ही. एकदम म्हणजे बघा कोफ्ते पण खायला तसे स्नॅक्स म्हणून खायला पण चांगले, अजून भाजी पण करायला एकदम इझी. आपल्याकडे कोणची भाजी नसेल तर ही भाजी करून तुम्ही करू शकता. आणि अशा बघा याचा रंग किती सुंदर आलेला आहे भाजीचा.
आणि एकदम सिंपल पद्धतीची भाजी आहे, काही जास्त कॉम्प्लिकेट नाही आहे, मसाले खूप जास्त ॲड केलेले पण नाही आहे. अशा सिंपल सिंपल भाज्या तुम्ही करून पहा. बघा ही कोफ्तीची भाजी. फ्रेंड्स, तुम्हाला ही recipe कशी वाटली तुम्ही मला कॉमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक अजून शेअर करायला विसरू नका. Thank you.